नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघा, आज आपण पाहणार आहोत सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असून तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. ओके, चला आजचा पहिला प्रश्न आहे, थोरियम वितळलेल्या मिठाच्या अणुभट्टीमध्ये कोणत्या देशाने पहिले थोरियम ते युरेनियम इंधन रूपांतरण यशस्वीरित्या साध्य केले आहे? तर बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, चीन. तर चीन या देशाने नुकताच हा पराक्रम केला आहे. म्हणजेच थोरियम वितळलेल्या मिठाच्या अणुभट्टीमध्ये चीन या देशाने थोरियम ते पहिलेच थोरियम ते युरेनियम इंधन रूपांतरित केले आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात माहिती बघूयात आपण. Shanghai Institute of Applied Physical ने जाहीर केले की त्यांच्या प्रयोगात्मक थोरियम आधारित वितळलेल्या मिठाच्या reactor T M S R L F वनमध्ये थोरियम म्हणजेच युरेनियम थोरियम ते युरेनियम दोनशे तेहतीस रूपांतरण यशस्वीरित्या साधले गेले आहे. हे आयोजन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सार्वजनिकरित्या अहवालात आले आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. नुकतेच पंजाब सरकारने कोणत्या माशाला आपला राज्यमासा म्हणून अधिकृतपणे घोषित केले आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, रोहू. तर रोहू या माशाला पंजाब सरकारने नुकताच आपला राज्यमासा म्हणून घोषित केले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन बघा, चौतीसवा गदरी बाबैया दा मेळा कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, पंजाब. पंजाब राज्याने नुकताच चौतीसवा गदरी बाबैया दा मेळा हा आयोजित केला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा थोडी माहिती बघूयात आपण याबद्दल. चौतीसवा गदरी बाबैया दा मेळा हा पंजाब राज्यातील जालंधर येथे आयोजित करण्यात आला आहे. हा मेळा दरवर्षी आयोजित केला जातो आणि तो गदर आंदोलनातील शहीद स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. तर बघा, याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या मेळ्यात गदर पार्टीच्या शूरवीरांचे योगदान अधोरेखित केले जाते. तर माहिती लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार बघा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने बाराव्या आसियान संरक्षण परिषदेचे मंत्र्यांची बैठक आयोजित केली होती? मग याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, मलेशिया. तर मलेशिया या देशाने नुकतेच दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच याच वर्षी बाराव्या आसियान संरक्षण परिषदेचे मंत्र्यांची बैठक आयोजित केली होती. तर बघा, आसियान म्हणजे काय बघूयात आपण थोडक्यात. आसियान म्हणजेच Association of South East Asian Nations, म्हणजेच दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांची एक संघटना आहे, ज्याची स्थापना आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट रोजी झाली होती आणि बँकॉक म्हणजे थायलंडमधील बँकॉक या ठिकाणी याची स्थापना झाली होती. संस्थापक देश आहेत इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स, सिंगापूर आणि थायलंड. आणि नंतर ॲड झाले आहेत, म्हणजेच नंतर सामील झाले आहेत या संघटनेमध्ये देश, ते बघूयात आपण. बघा, ब्रुनोई, व्हिएतनाम, लाओस, म्यानमार, कंबोडिया हे जे देश आहेत ते नंतर सामील झाले आहेत. तर बघा, याचे मुख्यालय आहे इंडो इंडोनेशियामधील जकार्ता या ठिकाणी. बघा, प्रश्न क्रमांक पाच बघा, Tennis tournament Rolex Paris Masters दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन डी जेनिक सिनर, जो की इटली या देशाचा आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा, जेनिक सिनरने टेनिस टुर्नामेंट रोलेक्स पॅ पॅरिस मास्टर्स दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद जिंकले आहे. ओके, तर बघा, थोडक्यात माहिती पाहूयात या स्पर्धेची. टुर्नामेंटचे नाव आहे रोलेक्स पॅरिस मास्टर्स दोन हजार पंचवीस आणि फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रकार आहे A T P Masters one hund one thousand. तर बघा, तारीख आहे म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. विजेते आहेत जेनिक सिनर, इटलीचे, इटली या देशाचे जेनिक सिनर आहेत. त्याने अंतिम सामन्या सामन्यामध्ये कार्लोस अल्कराज, जे की स्पेनचे आहेत, यांचा पराभव केला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सहा बघा, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नौसेनेचे चाळीसवे चीफ ऑफ मेटेरियलचा पदभार कोणी सांभाळला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे option A Vice Admiral B Shivakumar. Okay, तर यांनी नुकताच चीफ ऑफ मटेरियल चा पदभार सांभाळला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सात बघा, आभार हे ऑनलाईन स्टोअर कोणत्या प्लॅटफॉर्मवर सुरू करण्यात आले आहे? ओके, तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी सरकारी ई मार्केट प्लेस म्हणजेच जी ई एम. बघा, सरकारी ई मार्केट प्लेसवरती आभार हे ऑनलाईन स्टोअर सुरू करण्यात आले आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न बघण्याआधी जी ई एम म्हणजेच गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेस याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. जी ई एम म्हणजेच government e market play marketplace याची स्थापना झाली होती नऊ ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये आणि प्रारंभ म्हणजे बघा, भारत सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने याचा याची सुरुवात केली होती. याचा प्रमुख उद्देश म्हणजे सरकारी विभाग, मंत्रालये, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि इतर सरकारी संस्थांना ऑनलाईन खरेदी व विक्रीसाठी पारदर्शक आणि कार्यक्षम प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे हा आहे. ओके, तर चला प्रश्न प्रश्न क्रमांक आठ बघा. नुकतेच कोणी मुंबईतील माझगाव डॉक येथे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी जहाजांचे उद्घाटन केले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, अमित शहा. तर अमित शहा यांनी हे उद्घाटन केले आहे. तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक नऊ बघा. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संस्थेने जगातील पहिला माती संवर्धनाचा अर्ध आदर्श कायदा मोशन झिरो झिरो सेवन माती संरक्षण कायदा स्वीकारला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे I U C N म्हणजेच आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ. बघा, I U C N या संस्थेने नुकतेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जगातील पहिला माती संवर्धनाचा आदर्श कायदा, जो की मोशन झिरो झिरो सात माती संरक्षण कायदा हा आहे, हा स्वीकारला आहे. तर बघा, I U C N म्हणजे काय बघूयात आपण थोडक्यामध्ये. I U C N म्हणजेच International Union for Conservation of Nature. Okay, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक दहा बघा. आशियातील रग्बी एमिरेट्स सेवन ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय पुरुष रग्बी सेवन कोणते पदक जिंकले आहे? ओके, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, रौप्य पदक. तर रौप्य पदक जिंकले आहे. ओके, तर बघा, याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. या स्पर्धेचे आयोजन झाले होते ओमानमधील मस्कत या ठिकाणी आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये हे आयोजन करण्यात आले आहे. बघा, भारतीय पुरुष रग्बी सेवन रग्बी सेवन संघाचा पराक्रम. भारताच्या पुरुष रग रग्बी से स भारताच्या पुरुष रग्बी सेवन संघाने या स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकले आहे. अंतिम सामन्यामध्ये भारताचा सामना कतर या संघाशी झाला होता आणि अंतिम निकाल म्हणजे बघा, कतरने भारताचा पराभव करून सुवर्णपदक जिंकले आहे. तर भारताने दुसरे स्थान पटकावले आहे. या स्पर्धेचा निकाल पाहूयात आपण. बघा, पहिल्या स्थानी आहे पहिल्या स्थानी कतर आहे. ओके, तर बघा, पहिल्या स्थानी कतर आहे, दुसऱ्या स्थानी आहे भारत. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.